पॅनकार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता सर्व पॅनकार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर यामध्ये सर्व पॅनकार्ड धारकांनी आपला पॅनकार्ड क्रमांक जो आहे तो आधार क्रमांकाशी जोडणे अनिवार्य आहे. तसेच निर्धारित मुदतीपर्यंत हे न केल्यास तुमचे पॅनकार्ड निष्क्रिय होईल आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक व्यवहार व्यवहारावर होणार आहे. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती ही आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो इथे पाहू शकता की पॅन आधार लिंक न केल्यास मोठा फटका. तर काय आहे सविस्तर अपडेट हे इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो सर्व पॅनकार्ड धारकांनी आपला पॅन क्रमांक आधार क्रमांकाशी जोडणे अनिवार्य आहे. तसेच निर्धारित मुदतीपर्यंत हे न केल्यास तुमचे पॅनकार्ड निष्क्रिय होईल आणि त्याचा थेट परिणाम दैनंदिन आर्थिक व्यवहारावर होणार आहे, असा इशारा केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने सी बी डी टी दिला आहे. तर यामध्ये मित्रांनो लिंक करण्याची काय आहे पद्धत हे पण आपण इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला W W dot income tax dot G O V dot in E C four portal या इन्कम टॅक्सच्या ई फायलिंग पोर्टलला भेट द्यायचं आहे. यामध्ये लिंक आधार टॅबवर क्लिक करा. तसेच तुमचा पॅन आणि आधार क्रमांक टाकत व्हॅलिडेट बटन दाबा. तसेच मोबाईलवर ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईल आणि पॅन आधार लिंक होईल. तसेच पुढे पाहू शकता की महत्त्वाचं काय आहे, जर पॅन आधारला लिंक न केल्यास याचे परिणाम इथे पाहू शकता. तर यामध्ये पॅनकार्ड निष्क्रिय झाल्यास काय होईल, तर यामध्ये बँक खाते किंवा डीमॅट खाते उघडता येणार नाही. तसेच पन्नास हजारापेक्षा जास्त रोख ठेवी करता येणार नाही. तसेच गुंतवणूक एस आय पी सुरू करणे, ट्रेडिंग करणे अशक्य. तसेच सरकारी आर्थिक कल्याण योजनाचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो हे महत्त्वाचे असे काही पॉईंट्स आहेत की ज्यामध्ये पॅन आधार लिंक न केल्यास तुम्हाला हे मोठा इथे फटका बसणार आहे. तर यामध्ये सरकारी ज्या काही आर्थिक कल्याण योजना आहेत त्याचाही लाभ मिळणार नाही. त्यासोबतच कर्जाचा अर्जही स्वीकारला जाणार नाही. पुढे घर, वाहन खरेदी विक्री करता येणार नाही. सोबत बिलिंग किंवा कर भरण्याचे सर्व कामकाज थांबेल. परकीय चलन किंवा व्यवहार पॅनशिवाय करता येणार नाहीत. तर <clears throat> अशा प्रकारे मित्रांनो पॅन आधार लिंक न केल्यास हा मोठा फटका बसणार आहे की ज्यामध्ये आता तुम्हाला मित्रांनो पॅनकार्ड धारक जे आहेत सर्व पॅनकार्ड धारकासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे की आता ज्यामध्ये पॅन आधार लिंक हे करायचं आहे त्याच्या इन्कम टॅक्सच्या पोर्टलला तुम्हाला हे जाऊन सर्व प्रोसेस करायची आहे. ती प्रोसेसची पण थोडक्यात अशी माहिती पण इथं आपण पाहिलेली आहे आणि त्याचे परिणाम इथं दिलेले आहेत की पॅनकार्ड आधारला लिंक न केल्यास काय त्याचा परिणाम होणार आहेत हेही थोडक्यात अशी माहिती आपण इथे पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.